नमस्कार मंडळी, अनेक दशकापासून प्रेक्षकांना मनसोक्त हसवणारा, कधी नकारात्मक भूमिका करून प्रेक्षकांच्या हृदयावर घाव घालणारा चेहरा म्हणजेच शुभा खोटे. बलसावर शुभा खोटे यांनी आपल्या कारकिर्दीत कधी गंभीर तर कधी विनोदी भूमिका साकारली. शुभा खोटे यांनी केवळ चित्रपट नाही तर टीव्ही मालिका देखील गाजवल्या. आता त्यांचे वय 85 झाले असले तरी त्या या कलाक्षेत्राच्या दुनियेत अजून सक्रिय आहेत. शुभा खोटे यांचा जन्म 1936 रोजी मुंबईतील गिरगाव येथे झाला. त्यांचे पहिले नाव शुभांगी असं होतं. नंतर त्या शुभा या नावानेच फक्त ओळखल्या जाऊ लागला. त्यांचे वडील नंदू खोटे हे मराठी नाट्यविश्वातील मोठे नाव होतं. त्यामुळे शुभा खोटे यांना कलेचे बाळकडू हे घरातूनच मिळाले होते. तसेच शुभा खोटे यांनी लहानपणापासून खेळाची, व्यायामाची प्रचंड आवड होती. त्यांचे वडील नाटकाला जात असताना नेहमी शुभा खोटे यांना घेऊन जात होते. मग त्या नाटकात लहान मोठ्या भूमिका करू लागल्या. त्यांच्या आईला हे क्षेत्र फारसे आवडत नव्हते, म्हणून नंदू खोटे काही वेगळं कारण देऊन शुभा खोटे यांना घेऊन जात होते. तसेच शुभा खोटे यांनी नॅशनल चॅम्पियन किताबही मिळवला होता. सायकलिंगमध्येही विक्रम केला होता की ज्यामध्ये त्या 2 मीटर 50 सेकंद 1 मैल सायकल चालवली होती. तसेच त्या जलतरण चॅम्पियन देखील होत्या. काही महिन्यापूर्वीच शुभा खोटे यांचे पती दिनेश बलसावर यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. शुभा खोटे ह्या दिनेश यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत. त्यांच्या मुलीचे नाव भावना तर सावत्र मुलांचे नाव परमानंद आणि अश्विन. शुभा खोटे यांनी आपल्या पतीच्या दोन्ही मुलांना खूप प्रेमाने सांभाळले. तर मंडळी, शुभा खोटे यांचा भाऊ कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. शुभा खोटे यांच्या भावाचे नाव विजू खोटे असं आहे. विजू खोटे हे देखील दमदार अभिनय, विनोदाची जाण आणि जबरदस्त संवादफेक या शैलीमुळे विजू खोटे यांना ओळखले जाते. शोले या चित्रपटामुळे विजू खोटे घराघरात जाऊन पोहोचले. तसेच अशी ही बनवाबनवी या चित्रपटातील त्यांची बळी ही भूमिका प्रचंड गाजली. तसेच त्याच त्याच झाडाला का हा डायलॉग देखील प्रचंड गाजला. विजू खोटे आणि त्यांची बहीण शुभा खोटे या दोघांनी मिळून अनेक मराठी चित्रपट, नाटकात एकत्र भूमिका साकारल्या आहेत. विजू खोटे यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. असा हा हरहुन्नरी कलाकार आज आपल्यात राहिला नाही. त्यांचे देखील हृदयविकाराने दुःखद निधन झालं आहे. जेव्हा आपल्या भावाचे निधन झाले हे कळल्यावर शुभा खोटे एखाद्या लहान मुलाप्रमाणे रडत होत्या.
तर मंडळी, कशी वाटली शुभा खोटे यांची संपूर्ण माहिती? नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.